जय शिवराय. आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मुख्य बाजारावर मंचर मंचर ए पी एम सीचे कांदा बाजारभाव गुरुवार दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचे बाजारभाव प्रति दहा किलोग्राम प्रमाणे दर्शवलेले आहेत. पाहूयात काय होते मंचरचे कांदा बाजारभाव. एखाद दुसरे वक्कल निवडक तीनशे ते तीनशे अकरा रुपये असा बाजारभाव एखाद दुसऱ्या वक्कलाला भेटला तर गोळे कांदे दोनशे पंच्याऐंशी ते दोनशे नव्वद रुपये प्रति दहा किलो असे विकले गेले. एक नंबर कांदे दोनशे ऐंशी ते दोनशे सत्त्याऐंशी रुपये, मीडियम सुपर दोनशे सत्तर दोनशे पंच्याहत्तर रुपये, गोल्टा गोल्टी एकशे पन्नास ते दोनशे साठ रुपये, कमी कलर असलेले कांदे दोनशे साठ दोनशे सत्तर रुपये, तर बदल्या कांद्यांना एकशे पन्नास रुपयापासून दोनशे पंधरा रुपयापर्यंत बाजारभाव होते. मंचर ए पी एम सीमध्ये आठवड्यातून तीन दिवस लिलाव असतात, रविवार, मंगळवार व गुरुवार. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.